नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर पकडला, पाच लक्ष सहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, LCB ची कारवाई. रात्रीच्या सुमारास अवैधरित्या रेतीची चोरटी वाहतूक करीत असलेला रेतीने भरलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडण्याची कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई एकोणतीस नोव्हेंबर रोजी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास Lakhandur पोलीस स्टेशन हद्दीतील किनी ते सरांडी मार्गावरील सरांडी येथील कालव्याजवळ LCBच्या पथकाने केली. सोपान विठ्ठल बुल्ले, वय तेवीस वर्षे, राहणार कुरुड, तालुका देसाईगंज, हल्ली मुक्काम Lakhandur तालुक्यातील मांडाळ येथील सुरेंद्र बुर्ले यांच्या घरी असे घटनेतील आरोपीचे नाव असून आरोपी विरोधात Lakhandur पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत एकूण पाच लक्ष सहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी रात्रीच्या सुमारास LCBचे पथक परिसरात गस्तीवर होते. यावेळी स्वराज कंपनीचा आठशे त्रेचाळीस एक्सएम विना क्रमांकाच्या ट्रॅक्टरने अवैधरित्या रेती वाहतूक करताना दिसले. त्यामुळे गस्तीवरील LCB पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांनी ट्रॅक्टर अडवून ट्रॅक्टर चालकाकडून रेती वाहतूक प्रकरणी रॉयल्टीची मागणी केली असता विनापरवाना रेती वाहतूक केल्याचे प्रकरण समोर आले. हे प्रकरण Lakhandur पोलीस स्टेशन हद्दीत येत असल्याने याची माहिती Lakhandur पोलिसांना देत या प्रकरणी Lakhandur पोलीस स्टेशन येथे ट्रॅक्टर चालकावर विनापरवाना रेतीची वाहतूक करीत पर्यावरणाची हानी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून एकूण पाच लक्ष सहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या घटनेचा पुढील तपास Lakhandur पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.